नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या सायलीज मॅथ्स कॉर्नरवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे इयत्ता नववीचा धडा नववा गणित भाग 2 मधला. तर या धडा नववा आपला आहे पृष्ठफळ व घनफळ. या धड्यातला आपण सराव संच 9.2 चा अभ्यास करतोय. तर सराव संच 9.2 मधला आपला पहिलं गणित असं आहे की शंकूची लंब उंची 12 सेंटीमीटर व तिरकस उंची 13 सेंटीमीटर असेल तर शंकूच्या तळाची त्रिज्या किती? तर बघा, सुरुवातीला आपण काय करूयात, शंकू काढूयात. तर बघा, हा आहे शंकू. आपल्याला शंकूची काय दिली, शंकूची लंब उंची. शंकूची लंब उंची म्हणल्यानंतर काय येणार, इथून हे असं हा आहे लंब, लंब उंची एच, एच किती दिली 12 सेंटीमीटर आणि शंकूची तिरकस उंची म्हणजे ही एल, एल किती दिली 13 सेंटीमीटर. तर आपल्याला काढायचे काय, शंकूच्या तळाची त्रिज्या म्हणजे ही आर, आर आपल्याला काढायचे. तर आपल्याला याच्यासाठीचं सूत्र आहे काय, सूत्र काय आहे, एल वर्ग बरोबर, सूत्र काय आहे, एल वर्ग बरोबर एच वर्ग अधिक आर वर्ग. आपल्याला काढायचे काय आर, कारण काय सांगितलं, शंकूच्या तळाची त्रिज्या म्हणजे आपल्याला काढायचे आर. आपल्याला आर वर्ग पाहिजे असेल तर काय येईल बघा, आर वर्ग बरोबर एल वर्ग वजा एच वर्ग. आर वर्ग आहे तसंच ठेवा, एल वर्ग म्हणजे किती 13चा वर्ग वजा एच म्हणजे किती 12चा वर्ग. 13चा वर्ग असतो 169 वजा 12चा वर्ग किती असतो 144. मग 169 वजा 144, 9 मधून 4 गेले उरले 5, 6 मधून 4 गेले उरले 2, 1 मधून 1 गेले 0. म्हणजे आपल्याला आर वर्ग बरोबर किती मिळालं 25. तर आता दोन्ही बाजूचा वर्गमूळ काढून घेतला आपण तर आपल्याला मिळेल आर बरोबर 5 आणि हे कसं आहे सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, शंकूच्या, म्हणून शंकूच्या तळाची त्रिज्या बरोबर 5 सेंटीमीटर. आपल्याला शंकूच्या तळाची त्रिज्या किती मिळाली 5 सेंटीमीटर. मग आपला दुसरा प्रश्न सराव संच 9.2 मधला, एका शंकूचे एकूण पृष्ठफळ 7128 सेंटीमीटर वर्ग आणि शंकूच्या तळाची त्रिज्या म्हणजेच आर बरोबर 28 सेंटीमीटर असेल तर शंकूचे घनफळ काढा. आपल्याला याच्यासाठी महत्त्वाचं माहीत पाहिजे की शंकूचं एकूण पृष्ठफळाचं सूत्र, त्याच्यानुसार आपल्याला सूत्रानुसार आपल्याला एल काढता येईल. त्याच्यानंतर शंकूच्या तळाची त्रिज्या दिली आपल्याला आर, तर आणि आपल्याला काय काढायचे? शंकूचं घनफळ. तर शंकूच्या घनफळाचं एक सूत्र, शंकूचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र माहीत असेल तर आपण हे सोडवू शकतो. बघा आपल्याला काय दिले? शंकूच्या तळाची त्रिज्या म्हणजेच काय? आर बरोबर 28 सेंटीमीटर. आणि आपल्याला दिलंय काय? शंकूचे एकूण पृष्ठफळ. लिहून घ्या, शंकूचे एकूण पृष्ठफळ, शंकूचे एकूण पृष्ठफळ बरोबर पाय इंटू आर कंसामध्ये आर अधिक एल. आता आपल्याकडे एल नाही तर आपण काय करणार? एल आधी काढून घेऊ. एल म्हणजे काय? तिरकस उंची. आपल्याला शंकूचे एकूण पृष्ठफळ किती दिले बघा? 7128. म्हणून शंकूचे एकूण पृष्ठफळ आपण 7128 आहे असल्या पायची किंमत किती घ्यायची? 22/7 घ्या. 22/7 गुणुले आर किती आहे? 28 कंसामध्ये 28 अधिक एल. आता हे सोडवा. हे 7 कसं आहे भागाकारात आहे, इकडे आल्यानंतर काय होईल? गुणाकारात होईल. त्यापेक्षा काय करा, 7 1 7, 7 चौक 28 आणि 22 गुणिले 4 22 चौक 88, 7128 वजा 88 कंसामध्ये 28 अधिक एल. आता हे 88 28 अधिक एलला कसं आहे? गुणाकारात आहे. तर हे 88 इकडं काय जाईल? भागाकारात जाईल. 7128 भागिले 88 बरोबर 28 अधिक एल. तर याला बघा 22न भाग जाईल. 22 चौक 88, 22 दुने 66, 66 71 मधून 66 गेले उरले 5, 22 दुने 44, 52 मधून 44 गेले उरले 8, 22 चौक 88, 244, 4 सख 24, 4 1 4, 61 बरोबर 28 अधिक एल. बघा परत एकदा भागाकार बघूयात. 22 चौक 88, 22 दुने 44, 22 त्रिक 66, इथं 3 आहे त्याच्यामुळे इथं काय भागाकार येईल? 4 8 32 आणि 4 1 4, इथं 81, 81 बरोबर 28 अधिक एल. तर 81 वजा 28, 81 वजा 28 बरोबर एल. 8 मधून सॉरी 1 मधून 8 गेले उरले 3, हातचाला 1, 8 मधून 3 गेले 5. तर आपल्याला एल बरोबर किती मिळालं?
एल बरोबर 53 सेंटीमीटर. आपल्याला काय मिळालं? एल मिळालं. आपल्याकडे आर आहे, तर आपल्याला काय काढावं लागेल? आर आणि एल वरून एच काढावं लागेल. बघा, आर आणि एल वरून एच काढावं लागेल, म्हणजे आपलं सूत्र काय आहे? एल वर्ग बरोबर आर वर्ग अधिक एच वर्ग. आपल्याला काढायचे काय? एच. आणि तुम्ही म्हणाल एच कशासाठी काढायचे, तर आपल्याला एच काढायचे आहे शंकूचे एकूण घनफळ काढण्यासाठी. बघा काय येईल मग, एच वर्ग बरोबर एल वर्ग वजा आरचा वर्ग. एल वर्ग म्हणजे किती? 53, 53चा वर्ग वजा आर म्हणजे किती? 28, 28चा वर्ग. 53चा वर्ग, 53चा वर्ग किती आहे? 2809 वजा 28चा वर्ग किती असतो? 28चा वर्ग असतो 784. वजाबाकी करा, 9 मधून 4 गेले उरले 5, 0तून 8 म्हणजे 10 मधून 8 गेले उरले 2, हाताला 1, 8, 8 मधून 8 गेले 0 आणि हे 2, 2025. एच वर्ग बरोबर 2025. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घ्या. एच बरोबर किती मिळेल? 2025 कशाचं वर्गमूळ आहे? 45चं. तर आपल्याला एच किती मिळालं? 45 सेंटीमीटर. आपल्याला मिळालं एल आणि एच. आता आपल्याला आर पण आहे, एल पण आहे, एच पण आहे. आता आपल्याला काय काढावं लागेल? शंकूचे घनफळ. तर आतापर्यंत आपण काय काढलं बघा, शंकूचे एकूण पृष्ठफळावरून आपण एल बरोबर 53 सेंटीमीटर आणि एच बरोबर 45 सेंटीमीटर आले. तर शंकूच्या घनफळाचं सूत्र आहे 1/3 पाय आर वर्ग एच. तर बघा आपल्याकडे 1/3 आहे असं ठेवा, पायची किंमत 22/7, आर म्हणजे किती? 28, 28चा वर्ग गुणिले एच म्हणजे किती? 45. सोडवा, 1/3 गुणिले 22/7 गुणिले 28 गुणिले 28चा वर्ग म्हणजे 28चा 2 वेळा गुणाकार, 7 1 7, 7 चौक 28. काय करणार आता? 22 गुणिले 4 किती होईल? 88 गुणिले 28 गुणिले 45 आणि भागिले किती होईल? 3. 3 ना भाग घाला, 3 1 3, 3 5 15, हे होईल 15 म्हणजे 88 गुणिले 28 गुणिले 15. 88 गुणिले 28 गुणिले 15 या सगळ्यांचा गुणाकार आपण केला तर आपल्याला मिळेल 36 960. आणि काय आहे? घनफळ आहे म्हणजे घ सेमी म्हणजे सेंटीमीटरचा घन. तर आपल्याला शंकूचे घनफळ हा गुणाकार करण्यासाठी सुरुवातीला काय करा, 88 गुणिले 28 ह्या दोन्हीचा तरी गुणाकार करा आणि ह्या गुणाकारानंतर त्या आलेल्या गुणाकाराला 15ने जर गुणलं आपल्याला उत्तर मिळेल 36,960 सेंटीमीटरचा घन. म्हणजे आपल्याला शंकूचं घनफळ मिळेल 36,960 घ सेमी. प्रश्न तिसरा, एका शंकूचे वक्र पृष्ठफळ 251.2 सेंटीमीटरचा वर्ग व तळाची त्रिज्या 8 सेंटीमीटर असल्यास शंकूची तिरकस उंची व लंब उंची काढा. तर बघा, शंकूचे वक्र पृष्ठफळ आपल्याला दिले आणि त्याची तळाची त्रिज्या दिली, तर आपल्याला त्याच्यावरून तिरकस उंची आणि लंब उंची काढायची. मग अशी आपण काढल्याप्रमाणे हा शंकू आहे, शंकूची लंब उंची, तिरकस उंची, त्रिज्या. आपल्याला वक्र पृष्ठफळ म्हणजे हा जो वरचा भाग आहे हा, याचं पृष्ठफळ आपल्याला दिले 251.2 सेंटीमीटर आणि तळाची त्रिज्या आर बरोबर दिले 8 सेंटीमीटर. तर आपल्याला काढायचं आहे एच आणि एल. तर काय येईल आपल्याला बघा, आर बरोबर 8 सेंटीमीटर. शंकूचे वक्र पृष्ठफळ, शंकूचे वक्र पृष्ठफळ बरोबर पाय आर एल. शंकूचे वक्र पृष्ठफळ बरोबर पाय आर एल. तर शंकूचं वक्र पृष्ठफळ किती दिलंय? 251.2. त्याच्यानंतर पायची किंमत किती घ्यायची सांगितली? 3.14. आर किती आहे? 8. आणि आपल्याला दिले काय नाही? एल. तर एल म्हणजे काय असते आपली तिरकस उंची. तर आपल्याला ती काढायची आहे. तर काय होईल, एल आहे असं उजव्या बाजूला ठेवा, हे बाकीचं इकडं भागाकारामध्ये येईल. म्हणजे काय होईल, 251.2 भागिले 3.14 गुणिले 8 बरोबर एल. आता हा भागाकार आपल्याला सोडवावा लागेल. हा सोडवण्यासाठी बघा आपण काय करता येईल आपल्याला, 2512 छेद 314 गुणिले 8 असं जर आपल्याला करायचं म्हणलं तर वर एक अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून खाली आपण एक अंकानंतर 0 म्हणजेच 10 घेऊ शकतो आणि खाली आपण 2 अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून आपण वर 100 घेता येतं आपल्याला, बरोबर. आता 8 न भाग घालायला, 8 8 त्रिक 24, उरला 1, 8 1 8, त्याच्यानंतर उरले 3, 8 चौक 32, 314. खाली किती आहे? 314, म्हणजे 314 314 कॅन्सल होईल, इथलं एक शून्य इथलं एक शून्य कॅन्सल होईल, आपल्याकडे राहील फक्त 10, म्हणून आपल्याला एल बरोबर 10 सेंटीमीटर मिळालं. आता एल मिळालं तर आपल्याला काढायचं आहे आणखी काय, लंब उंची एच. तर आपल्याकडे सूत्र आहे आर आणि एल वरून काय, एल वर्ग बरोबर आर वर्ग अधिक एच वर्ग. आपल्याला काढायचे काय? एच. म्हणून हे एल वर्ग वजा आर वर्ग होईल. तर एच वर्ग बरोबर एल वर्ग वजा आर वर्ग. तर एल किती आले आपलं? 10, 10चा वर्ग वजा आर किती आहे? 8चा वर्ग. बघा एच वर्ग बरोबर 10चा वर्ग 100 वजा 8चा वर्ग 64. एच वर्ग बरोबर 100 मधून 64 गेले, राहिले 36. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घेतलं तर आपल्याला एच बरोबर किती मिळेल? 6 सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल? एच बरोबर 6 सेंटीमीटर. तर आपल्याला शंकूची तिरकस उंची, शंकूची तिरकस उंची म्हणजेच कंसात एल, एल बरोबर 10 सेंटीमीटर आणि शंकूची लंब उंची म्हणजेच काय? स्मॉल एच बरोबर 6 सेंटीमीटर. प्रश्न चौथा, 6 सेंटीमीटर त्रिज्या व 8 सेंटीमीटर तिरकस उंचीची पत्र्याची बंदिस्त शंक्वाकार घनाकृती बनवण्याचा दर आहे 10 रुपये प्रति चौरस मीटर असल्यास ती घनाकृती बनवण्यासाठी लागणारा खर्च काढा. तर आता आपल्याला बघा घनाकृती कशी आहे? शंक्वाकार आहे. म्हणजे आपल्याला काय काय काढावं लागेल? शंकूचं वक्र पृष्ठफळ काढावं लागेल आणि ते शंकूचे वक्र पृष्ठफळ जे काय असेल त्याला आपल्याला 10नं गुणावं लागेल, कारण त्याचा दर किती दिला आहे? 10 रुपये. म्हणजे आपल्याला बघा त्रिज्या किती दिली? 6 सेंटीमीटर. तिरकस उंची म्हणजे काय असते? एल, एल बरोबर 8 सेंटीमीटर. त्याच्यानुसार आपण काय काढणार आहे? शंकूचं एकूण पृष्ठफळ. तर शंकूचं एकूण पृष्ठफळ किती आहे? काय सूत्र आहे? शंकूचे एकूण पृष्ठफळ, शंकूचं एकूण पृष्ठफळ म्हणजे काय असतं? त्याचं वक्र पृष्ठफळ आणि वर्तुळाचं खालच्या वर्तुळ भागाचं पृष्ठफळ यांची बेरीज असते. तर शंकूचं एकूण पृष्ठफळ आपल्याला आहे पाय आर कंसामध्ये आर अधिक एल. पाय किती घ्यायचे? 22/7. आर किती आहे? 6, कंसामध्ये 6 अधिक 8. करा, सोडवा. 22/7 गुणिले 6 गुणिले 8 आणि 6 किती होईल? 14. 7 1 7, 7 दुने 14. त्याच्यानंतर 22 दुने 44 गुणिले 6, 6 चौक 24, चाले 2, 6 चौक 24, 25, 26. किती आलं? 264. आणि हे पृष्ठफळ आहे म्हणजे सेंटीमीटरचा वर्ग. तर आपल्याला मिळालं शंकूचे एकूण पृष्ठफळ म्हणजे आपल्याला पूर्ण शंकवाकार घनाकृती भागाचा आपल्याला किती मिळालं? एकूण त्याचं पृष्ठफळ 264 सेंटीमीटरचा वर्ग. पण आपल्याला काढा काय सांगितलंय, हा भाग बनवण्यासाठी आपल्याला 10 रुपये प्रति चौरस मीटर ह्या घनाकृतीचा खर्च आहे. तर आपल्याला 264 जर दिला असेल, 264 सेंटीमीटरचा वर्ग जर आपल्याला शंकूचं एकूण पृष्ठफळ आला असेल तर त्याला प्रति म्हणजे एका एक जर आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला त्याच्यासाठी 264 रुपये, 264 सेंटीमीटर या पृष्ठफळाला एक चौरस मीटर जर बनवायचं असेल तर 10 रुपये खर्च आहे. तर 200 चौरस मीटरसाठी किती? तर आपल्याला काय म्हणता येईल, शंक्वाकार घनाकृती बनवण्याचा खर्च. शंक्वाकृती बनवण्यासाठी लागणारा खर्च बरोबर शंकूचे एकूण पृष्ठफळ, शंकूचे एकूण पृष्ठफळ गुणिले दर, गुणिले दर. तर बघा शंकूचं एकूण पृष्ठफळ किती आहे, वरच आहे 264 गुणिले दर किती आहे प्रति चौरस मीटरचा 10, तर 2640 रुपये. तर आपला खर्च किती येईल, शंक्वाकृती बनवण्यासाठी लागणारा खर्च येईल 2640 रुपये. प्रश्न पाचवा, शंकूचे घनफळ 6280 सेंटीमीटरचा घन असून तळाची त्रिज्या 20 सेंटीमीटर आहे, तर शंकूची लंब उंची काढा. तर बघा काय दिलं आपल्याला, शंकूचे एकूण घनफळ. तर आपल्याला सूत्र लिहावं लागेल, शंकूचे एकूण घनफळ, शंकूचे एकूण घनफळ बरोबर 1/3 गुणिले पाय आर वर्ग एच, 1/3 पाय आर वर्ग एच. 1/3 पाय किती गेलं सांगितलंय 3.14. त्याच्यानंतर तळाची त्रिज्या किती दिले आर, आर म्हणजे किती 20चा वर्ग. आणि आपल्याला काढायचे काय, शंकूची लंब उंची म्हणजे एच काढायचे. तर आपल्याला शंकूचे एकूण घनफळ किती दिले 6280. तर सोडवा, एच आहे तसंच ठेवा, बाकीचं जे गुणाकारात आहे तिकडं भागाकारात येईल. हे 1/3 भागाकारात आहे, 3 इकडं गुणाकारात येईल. 6280 गुणिले 3 भागिले 3.14 गुणिले 20चा वर्ग किती होईल 400 बरोबर एच. मगाशी केल्याप्रमाणे दशांश चिन्हाच्या पुढे 2 अंक आहेत, हे 2 अंक काढले तर आपल्याला वर किती होईल 100 येईल. तर आपण कसं लिहू शकतो याला, 6280 गुणिले 3 भागिले 314 गुणिले 400 आणि हे दोन अंक आपण दशांश चिन्ह रिमूव्ह केलं म्हणून वर किती येईल? 100. तर हे दोन शून्य, हे दोन शून्य कॅन्सल होतील. तर आता भागाकार करा. 4, 4 1 4, उरले 2, 4 पंचे 20.